आणि महत्वाचं म्हणजे बाप्पांनी सर्व खाल्ल्यावर मुखशुद्धीसाठी बाप्पांना पान सुद्धा आहे, मुच्छड पान, आमच्या इकडचा फेमस पान आहे.
आता तुमचा परत स्वागत आहे आपल्या Assal Koli चॅनलवरती. तर आता सध्या अं, आमचा देव निघणार आहे, तर आम्ही त्याची प्रिपरेशन करतोय आणि सगळे एकदम घामटले. तर ही बघा आमची जागूताई जेवण बनवते आणि ही पाठी अक्षताई. तर जागूताई काय बनवते आज?
पावभाजी, स्पेशल पावभाजी.
तर पावभाजी चालली आहे. अक्षुताई कुठे गेली? ही बघा आतमध्ये तयारी करते, ती टोमॅटो प्युरे करते. आणि
हे श्रद्धा आयब्रो कर.
वहिनी काय करते? अच्छा, वहिनी काम करते खूप जास्त. तर मी यांच्या नंतर भेटतो. तर आता बाप्पाचा नैवेद्य दाखवतो मी तुम्हाला की देवाला नैवेद्य कसा मांडलाय. तर आमची आरती त्या दाखवेल. हा बघा, यांगे बघ, हाय बोल सगळ्यांना, हॅलो उमा दे. तर आमचा टाकल्या उमा दे. म्वा. तर गाईज हे बघा, आपला आमचा देव आहे आणि त्याला भोग चढवला आम्ही. आज शेवटचा दिवस आहे आणि तो आज विसर्जन होणार आहे त्याचा. तो आम्हाला टाटा बाय बाय करणार आहे. आणि ही आमची ताई आहे, जागूताई,
आहे आरती ताई पहिला टप्पू मारील.
सॉरी आरती ताई आहे आमची. तर ही तुम्हाला सगळं काय सांगेल की हे प्रथा काय आणि आम्ही का करतोय सगळा, है ना ताई? तर तू बोल जरा.
हो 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 नमस्कार.
आणि ऐक, मला सगळं सांग की काय काय आहे ते.
सगळं सगळं सांगते, तू फक्त ऐकत राहा.
हा हा, मी ऐकतेच तुझं नेहमी.
नमस्कार. हा आहे आमचा बेलीचा महाराज. कसा दिसतो बघा, छान गोंडस. त्याला काय काय देऊ खायला मी बघा, किती छप्पन भोग लावले ते. रबडी आहे, ही कचोरी आहे, ही जिलेबी आहे, गाजर हलवा आहे, हा मुगडाळ हलवा आहे, ही घरी बनवलेली खीर आहे.
हात दाखव असं, बोट, हा बोट दाखव सगळा.
हे काय आहे हे बघा, हे पॅटीस आहे, हा समोसा आहे, हे रो स्प्रिंग रोल आहे, ही काय आहे, ही लस्सी आहे, ही पण लस्सी आहे.
पॅटीस, समोसे आहे, खीर आहे, लस्सी आहे, ही पण लस्सी आहे.
हा कोकणचा मेवा कडकडे लाडू आहे, कोकणचा खाजा आहे, पॅट पफ आहेत, फ्रँकी आहे, ढोकला आहे, अळूवडी आहे, श्रीखंड आहे, ढोकला आहे, पुलाव भात आहे, मालपुवा आहे, रसमलाई आहे, रसगुल्ले आहे, हे दाल पकवान.
दाल पकवान आलाय.
थांब रे,
तर हे आमच्या ताईंनी विसरलेली गोष्ट म्हणजे दाल पकवान तिने आणलेला आहे. ताई तू असं का केलास? का तुझा शेवटचा नैवेद्य तू घेऊन आलीस लास्टला?
देव लोक पहिला खाईल माझा नैवेद्य बघ.
तर अशा प्रकारे ताईने घरात बनवलेलं दाल पकवान आहे बघा.
तियासारखीच दाल आणि तियासारखीच पकवान आहे.
दाल भात लोणचा कोण नाही कोणचा.
बाप्पा काय ठेवायला जागा बी नाही.
त्याच्या चटणीवर ठेव ना, चटणीवर कशी ठेव ताई, हिरवी चटणी.
ए यांगे ठेव. हा, आणि पकवान यांगे ठेव.
हा
बघा आता दाल पकवान पण आलेला आहे.
ही बघ.
आणि महत्वाचं म्हणजे बाप्पांनी सर्व खाल्ल्यावर मुखशुद्धीसाठी बाप्पांना पान सुद्धा आहे, मुच्छड पान आमच्या इकडचा फेमस पान आहे. बाप्पा खा, तुम्हाला काय खायचं आहे ते खा.
घेऊ घेऊ.
आणि सगळ्यांना आनंदाने
हा बरं,
हा
सुखाने ठेवा, सगळ्यांच्या घरात भरभराट
थोप.
पाणी आहे, पाणी.
येऊ दे. ये इकडे उभी राहशील.
बोल नाही बोल, बसून बोल.
हा माहेर करणी देवा तुझ्या सगळ्या जणी आनंदाने भोग चढवतात आणि त्यांच्या पाठीशी सगळे पोरावालांच्या पाठीशी उभा रे.
बरे हा
हा आणि आनंद असा करून घे. येताना ये दुःखाने आम्हाला, पण जाताना सुखाने सुखा सुखीने वर्ष.
सुखाने.
स्वाहा प्राणाय प्राणाय स्वाहा.
बोल बोल बोल. हे मंदिर जाताना आवाज दे, सांग मला हाती.
काय नाही
पण भरव.
त्याची मान
आता आपण देवाला एक एक भोग चारतोय.
अय, त्याची मान कशाला कट करते हितेशची?
हा मग
हा मग
आणि मध्ये समोरचा हे घ्यायचा होता शॉर्ट.
असं उभं ना, असं उभा राहा ना.
बनला
येतो. हा आता बरोबर येतो.
जा आता सगळ्यांनी बाहेर.
चल
जा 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 बरोबर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ए चल. मोरया मोरया.
नाही, तो पहिला काय पॅन कार्ड दिला, नंतर आधार कार्ड. नाही, इथे मी मंदिरात ते गणपती
जा
तर अशा प्रकारे आम्ही एक एक करून देवाला आज शेवटचा निरोप आम्ही बोलू नाशिक. तर अशा प्रकारे आम्ही देवाला शेवटचा निरोप देण्यासाठी आता आम्ही भोग चढवलेला आहे. आणि आमचे जे भाऊ बहिणी आहेत सगळ्यांनी एक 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 पदार्थ घेऊन आम्ही जो तो आपापल्या परीने देवाला भरवत आहे.
ए जा सगळे आता.
आणि खूप आनंद होतो की सगळेजण आपापल्या हाताने भरवतो आपापला जे आणि तो भरवलेला अन्न आहे तो शिदोरी म्हणून आम्ही देवाला देवासोबत आम्ही देवाला दिलेला आहे.
हाय
हे पा जा त्या बुद्धाला बोलो.
ते
चला भरवा, चला भरवा.
जे हाय ते थोडा थोडा भरवा.
काय बी भरवा, काय पण देवा आवडते ते भरवा.
काय पण भरवा भरवा.
हे जा
भरवा.
आणि कशात टाकायचं?
यांगे
याच्यात ठेवायचं.
या पोरीला काहीच माहित नाही. हा काय
ही पोरगी बी बेलीची नाही आहे, ती मद्रासची आहे.
फक्त
नुसती अशी का रे रील का रे, ते नुसती अशी येते पत्तासारखी. हे आमचा अब्दू आहे. अब्दू, हे तुझ्या हात नुसता अंगाला.
ए, जा भरवा, जा जा पटापट भरवा चला. आणि एक बाजूला सर्व वाढ.
ए तेजला घे.
चला ये जेवण वाटायला
हे मोबाईल कोणते उचला पटापट ठेवा जागेवर.
अरे बाप्पा, हा तिथे, हा तिथे, हा बरं.
यागे पत्रावर
ए
असं, असं.
बस यांगे ठेव. ए तेजला घे.
ए श्रद्धा आले रे दोन मिनिट.
पा
हे बोलव तिथे कोण आहे त्यांना बोलव.
चला बसवा बसवा बसवा
जागूताला वगैरे बोलवतात.
जागृताला बोलो, अक्षुला बोलो.
सगळ्यांना भरवा.
खांड खांडवी वडी नाही ग,
तिला सुरणची वडी बोलतात.
मराठीमध्ये ना.
कोणी आणला?
दे समोसा
काय पण दे बाप्पाला.
तुला काय द्यायचंय ते बाप्पाला.
तुला काय द्यायचं ते दे.
सावकाश सावकाश.
तू कशी
अरे बाप्पाला वाईट अर्धा ठेव,
यांगे ठेव बाबू, यांगे ठेव.
ते अर्धा तोडून ते मी ठेवते ते.
अर्धा अर्धा ठेव.
दे आता ठेव.
धर, प्या ठेव, प्या ठेव अर्धा धर. आणि मग त्याला देस खायला, देस त्याला.
ए बटाटा असा हवे ना दोन.
जेवताना खा. चल
होय बसवते.
तिथे नको आता जेवायचं आहे त्याला इथे बसतो.
ए ए यांच्या मोबाईल मध्ये निसता जीव जाते.
पा चालू इथं
आले आले दोन मिनिटं.
हा घे.
नाच.
पाच.
<laughs> मा- माऊली, ए माऊली गेले. चमचा दे ना चमचा.
खाऊया खाऊया खाऊया.
काव्या नाच. हे बघ
थोडाच नाही भरवला. सगळ्यांचा तिखट लागल्यावर लागू नये.
हे जेवून जावा.
ए बारकी पोरं जेवायला बसले सगळ्यांनी.
भरवला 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 वहिनी. हे भरवलं त्यांनी, पफ भरवला.
अंगाने ते जरासा. हा काय बोला आई. हॅलो. हा हा झालाय. हा अजून जेवलोय नाही, अजून कोणच नाही जेवलाय.
ए, फोटो काढले तू भोगाचे?
लाडू कोण कोणी खाल्ले? डावरे आयला या आपण डावरी
बरं.
ते प्रिया चालता ते चालता चालता ते मोठा.
यांगे ठेव.
तर गाईस, या व्लॉगचा एंड मी इथंच करतो. संध्याकाळी आपण परत भेटूया बाप्पाच्या विसर्जनाला. तर आमचा हा विसर्जन जो असतो बाप्पाचा असतो, हा पंधरा दिवसासाठी असतो. साखर चौथीचा आमचा गणपती असतो. आणि आज संध्याकाळी खूप धमाल मस्ती होणार आहे आणि खूप एन्जॉयमेंट होणार आहे आणि तुम्हीही एन्जॉय करणार आमच्यासोबत ह्या व्लॉगच्या माध्यमातून. तर चला, बाय बाय.